तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आंतरराज्यीय पशुधन चोरीचा परभणी पोलिसांनी केला पर्दाफाश. स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. परभणी जिल्ह्यासह राज्यातील विविध जिल्ह्यात जनावर चोरी टोळीचा पर्दाफाश करत परभणी पोलिसांच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने एकूण सहा जिल्ह्यातील पंचवीस गुन्ह्यांचा उलगडा केला असून एक लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये नगदी व गुन्ह्यात वापरलेले वाहन, हत्यारे जप्त करण्यात आलेली आहेत. तसेच सदर आरोपितांनी यापूर्वी रात्री गस्त करणाऱ्या वसमत, जिल्हा हिंगोली व पूर्णा या पोलिसांवर हल्ला केल्याच्या गुन्ह्याची देखील उकल झाली आहे. पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंग संतोष सिंग परदेसी यांनी परभणी जिल्ह्यात चालू वर्षात जनावर चोरीच्या गुन्ह्यांचा आढावा घेतला. पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा श्री अशोक घोरबांड यांना सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघड करण्यासाठी सूचनांचे आदेश दिले होते. त्यावरून पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा श्री अशोक घोरबांड यांना गोपनीय माहिती मिळाल्यावरून व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Shri P D Bharti, Shri Raju Muttepod, police उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजित बिरादार, चंदनसिंग परिहार यांचे पथके तयार करून रवाना करण्यात आले. मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी नंबर एक गजानन काशीनाथ वाघमारे, वय वर्ष चौतीस, राहणार शांतिनिकेतन कॉलनी परभणी यास ताब्यात घेतले असता त्याने व त्याचे साथीदार नंबर दोन जाकीर मनसार कुरेशी, वय वर्ष चौतीस, राहणार जमजम कॉलनी दर्गा रोड परभणी व नंबर तीन सुरेश देवराव खिल्लारे, वय वर्ष चौतीस, राहणार मंत्रीनगर पंचशील नगर परभणी या आरोपींना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने सापळा रचून मोठ्या शिताफाने पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्यांनी त्यांचे हरियाणा राज्यातील व स्थानिक इतर दहा साथीदारांच्या मदतीने अनेक गुन्हे केल्याची माहिती दिली. त्यावरून परभणी जिल्ह्यातील तेरा व परभणी जिल्ह्यातील तेरा व जालना एक, वाशिम दोन, नांदेड तीन, लातूर तीन व हिंगोली तीन असे एकूण पंचवीस गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. ज्यात गुन्हे करण्यासाठी वापरण्यात आलेली हत्यारे, मोबाईल व नगदी एक लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये व गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण पाच लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला असून त्यांचे इतर साथीदारांना ताब्यात घेतल्यानंतर अजून गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. या बाबतीत आरोपीकडे इतर राज्यात स्वतंत्र पथके फरार फरार आरोपी शोध घेऊन तपास करण्यात येत असल्याचे पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंग संतोष सिंग परदेशी यांनी सांगितले आहे. तसेच दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी चार वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास पोलीस नियंत्रण कक्ष परभणी येथे माहिती मिळाली होती की एक वाहन संशयितरित्या परभणीच्या दिशेने येत आहे. त्यावरून पूर्णा पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांच्या शासकीय वाहनाने पाठलाग करत असताना सदर आरोपितांनी दगडफेक करून पोलिसांवर हमला केल्याची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंग संतोष सिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा श्री अशोक घोरबांड, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती बालासाहेब तुपसुंदरे, रवी जाधव, दिलावर पठाण, रिफिउद्दीन शेख, निलेश परसोडे, विलास सातपुते, राहुल परसोडे, रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, विष्णू चव्हाण, सिद्धेश्वर चाटे, हनुमान ढगे, संजय घुगे, नामदेव डुबे, मधुकर ढवळे, राम पौळ, दिलीप निलपत्रेवार, परसराम गायकवाड, हुसेन पठाण, कैलास केंद्रे, मोहम्मद इम्रान व सायबरचे गणेश कोटकर, राजेश आगाशे यांनी मिळून केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.